हे गणित पाहूयात आपण आता. हे पहा, एक आगगाडी 8 तासात 480 किलोमीटर अंतर जाते तर 2 तासात किती अंतर जाईल? एकदम सोपं गणित आहे. तिरपा गुणाकार केला तरी गणिताचं उत्तर मिळेल. तर पहा, तास आणि किमी, 8 तासामध्ये 8 तासात 480 किलोमीटर, तर 2 तासात किती? तिरपा गुणाकार करायचा, सरळ सोपं उत्तर आहे. पहा, 2 गुणिले 2 480 भागिले 8, 480 गुणिले 2 भागिले 8, बे एक बे, बे चौक 8, 4 1 4, 4 1 4, 4 2 8 आणि 0 0, 120. तर 2 तासात 120 किलोमीटर अंतर जाईल. ही आगगाडी 2 तासामध्ये 120 किलोमीटर अंतर जाईल. संपलं.